वैतागिलो माका या संसाराचो, वैतागिलो माका या संसाराचो. घरात नाही पैसो, संसार करतो लोकांचो. घरात नाही पैसो, घरात नाही पैसो, घरात नाही पैसो, संसार करतो लोकांचो. वैतागिलो माका या संसाराचो, वैतागिलो माका या संसाराचो, वैतागिलो माका या संसाराचो.
वैताग येतलो तर काय हाताला? तेव्हा शपथ सांगते, संसारात वैताग कधी आहे शपथ तर म्हणतात ना खोटा न कर्माची गती आणि कोंबड्यान गिळलो हत्ती. हसतात का तुमका काय कळता? कोंबड्यान गिळताला हत्ती तुमका वाटता? माणसाचं येईल काय कोंबड्या काय काय गिळात सहा देवता ना समजला तसा आमचा झाला. मी खात्या द्यायचा पोर होते कसला विचारू नको समजल्यात मा. पण करतले काय सगळ्यांचा वाटाक लागला तडे तडे मी झाडाचा मोठा झाले तसा लोका म्हणायला लागली कुजबुजायला लागली सगळी जण आई बाई बीन गेली खय गेली तरी कुजबुजायला लागली. किती आहे लाडक्या बरा दिसता, लाडक्या बरा दिसता, लाडक्या बरा दिसता. वहिनी म्हणायला लागली माझ्या भावाची दिसत काय बघू हया. काकी म्हणाली तुझं भावच किती आहे, माझं काय दीर मेलो म्हणजे माझ्या दिराक दिल्यांचं काय आला. या त्यांच्यात भांडणं झाली. म्हणजे माका समजला मी काहीतरी मोठा झालो. आणि बापाशी काय याची चावून लागली, लाडक्या मोठा झाला, लाडक्या मोठा झाला, त्याचा काहीतरी कुत्रू निकून दाखवाया का झाला. हंत म्हणता सगळ्यात बरा झाला, सगळ्यांनीच केला व्यवस्थित, माझा कल्याणच करून टाकल्यानी समजल्यात मा. आणि असं तसं कल्याण न विचारू कर नको. बापाशी सांगल्यानी स्वर्ग धाडली ती बघ तरी कसली हाडली ती, विचारू करत नको म्हणाले काही एक नाही भियात नको, घरात गेला काय राशीच्या राशीच असतले अशी स्वर्ग धाडल्यानी माका. आणि त्यांनी तसाच सांगला जेव्हा स्वर्गतीत गेले ह्याका बघू धारदार बघू आहे म्हणा. पहिले बघू गेले तेव्हा रवलो उभो आणि सांग लागलो मोठ्या घाटल्यात उभं रवलो शेतीच्या मळ्यात मोठ्या. आणि काय सांग लागलो ज्याच्या मी उभो असोय त्या सगळा माझा. बापाशी वाटला का ह्यो जो मोठो मोळो हा त्याच्यावर उभो रवलो ते तो अक्को मोळो असतो, हे फाटक्या चपलार होतो उभो. आणि आता फाटक्या चप्पलच तितक्याच त्याचा समाजला मा, बाकी काय येत नाही सगळ्यांनी फसवलेलं. आता बघा होळीच्या आधी शिंगो घालून येतो लो, होळी आधी शिंगो घालतो ना, नागपंचमी आधी नागोबा झुलो सुरुवात करतो, बाकी काही एक करू नाही.
दयेत मी स्वैर जोगितो मद्याचे प्याले, दयेत मी स्वैर जोगितो मद्याचे प्याले, दयेत मी स्वैर जोगितो.
मद्याचे प्याले कातर वेळी तू असशील जेथे, कातर वेळी तू असशील जेथे, काळा
हॅलो
कोरेगारसाठी आपला घर चुकणार नाही. बरोबर आता मी कसा केला. अरे वाटावला घर माझ्या घराचा दार भर बल लाडग्या लाडग्या
बघल्या टँबार उभं टेंबार.
ह्या काहीतरी फोटो
घरात दार असला तर उघडा रावताला नाही तर झाकताला. घरात लायल्या चुरा धाडून समजला मा. आणि आता सांगता मला या आहे म्हणा.
काय गो तुझं सक्को गाव लागायला आणि अजून खय माझी कागद करू गेला ना
नाही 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 तुझी ह्या करतले ववाळणी करतले आता खंय बाहेर खंय कराक लायल्यान बघा कसा झाला आता समजल्या.
असं जातो घरा माका वाट.
हाडाची काडा झाली आणि खेचा तुंतुना झाला आता बघा आता समजल्या.
अगं त्याची तू काळजी करू नको, तसं मी बेगीन तुका सोडून जाणार नाही.
अरे पण तुका रांगायला येऊन सांगलो कोणी इतको रंगान इलो ह्यो बघ काय या काय केलंय ता बघ तुझा काय झाला ता बघ.
अगं माझे दोष अगं अगं माका सर सरवतो हा हा
सरयलंय सोऱ्याक सरायचा सरायचा स्वतःच सरत गेलो समजला.
काय ना
होतो कुंबियासारखं पण झालो बघा दिन्यासारखं.
अगं बरोबर मी पोटते तो
पोतईलय पोतईलय पोतयणारे होता समजला मा. हेतोच ना पोतव असा ह्यो.
तशी माझी अजून होडी जाऊ नाही.
होडी नाही
होडी घालली तर घरात कधी असं
होडी जाऊ नाही देडकी झाली देडकी समजला मा. होडी जाऊ नाही तुझी देडकी झाली बाकी काही एक नाही.
कोणाचे हो लाडग्या हा
आणि ह्या बघ लोकांका फसयले कितक्या फसयले माका फसयले ह्याची एक गजाल सांगते तुमका समजला.
कसले आणते माझ्या मोठा मोठा काय काय
ह्याचे जे कोण होते ना त्यांच्या सांगल्या घरात राशीच्या राशी असतली राशीच्या राशी.
असं होते भाताचे होते ना.
मिया जेव्हा इले ना तेव्हा पहिला हुमरो वडावे सांगले.
हा
हुमरो कसलो होतो कर्माचो सकाटान हाडून ठेवल्याने हुमऱ्याक त्याका झबरीका सांगले माका वडाळ म्हणा.
हो म्हणजे स्वतः हो. अगं लाडग्या घरा घुमरो होतो रोज खागोटी करून करून त्याचा स्वतःचा झाला त्याचा
ह्या त्याचा सकाटान झाला. आता इथे राशी सांगते समजल्यात मा. ह्याचे राशी कसले घरात गेले मिया घरात गेलं लोकांना सांगले तसे खरंच राशीच्या राशी होती.
हा?
पुढे वळेदानी का पाय ह्या काढणार होते लोट्या बिट्यार होते ना पण पाटल्या जरा जास्त होते कसले उंदरा घुशीन काढलेल्या मातीचे असे मोठे होते समाजात मा. आणि सांगता राशी होते कसला याचा सांगतात मोठा मोठा सांगल्या चिरमुल्या लाडवाचा दुकान नाही बाकी काही एक करू नाही समजला.
ओ लाडग्या कसला अगो या पांढरा पांढरा माझ्या नशिबागला आणि माझ्या हळकोटाचा गाठी घ्या कोण बापाची पाण्या दिल्या.
केदा या हळकू ह्या हळकून नुसता ना अर्धा हळकून असा पिवळो झालो अर्धो बघा ह्यो समजल्यात मा.
होय ना. अगं पिवळे झाले होता कोण होणार होता है.
ह्याका हळकुणाचा मेंढा ह्यो मोठ्या आता घरात असला तर हळकून ह्याच्या घरात हळकून आधी व्हाया ह्याका सळकून बाणा आमच्याकडे सळकून आहोत हे नक्की ह्याका हळकून नको ह्याच्या घरात.
बोल लाडग्या. अगं हळकून होता त्या पांढऱ्या बायाचा.
होय होय
अगं त्या खप्पर नाव ना ह्या शेजाऱ्याने माझ्या गळ्यात हे लोंढ बांधले.
येतो ह्यो या मात्र भरा रेड्याच्या काळात लोंढो बांधतो तो ह्याच्या काळात माका बांधून दिले असं ह्याका वाटतं समजलं मा.
हा मग होय ना.
काहीतरी सांगत राहता बसू नको काय बोलाय नको समाजला मा.
मला शिरो बनायचो ना तुला. माका भूक लागली, माझा ताट कर आणि जेव कर.
जाग्यार असल्या तर करतलो जाग्यार व्हाया नको
हो ना, इतका इतका आता काय शेजारी का देतोय काय?
हो शेजारी हाडले तर नाही केलं सकाळी गेले का एका शेती माझी म्हणाल शेती पिकतोय उकडा भात भरता आणि शेतात उगता आणि सांगता पेंडा पिकता ह्यो असलो ह्यो माणूस समाजला मा.
हा
काय सांगा नको या मोठं काय तुका तुका सांगा नाही काय का
आम्ही आणखी घेतलंय तर माझं राग व्हायला ना मी हाडाची काढा काय.
हा मग ते कितके घेतले तरी माका माका माहिती आहे माझो भाऊ कसो आपला आपला सगळा समाज आपलो भाऊ कसो आहे या माका सांगा नको कोणतो कोणाचो कोणाचो नको नको करतलो तुका वाटला का?
होय मा डोकं मोडून घाली, डोकं मोडून घाली तुझं. कोणा काय
अरे वाटला का? बाहो गेलो गेलो गे गेलो माझो होतो तो गेलो गे बाई गेलो गे गेलो. अगे मी कसा गे तुझ्याकडे येतो हळदी कुंका माझो गेलो होतो गे होतो बरं होतो गे
काय साबण फुलावला खावाचा तो कोणाकडे
ए तुझं भाऊ मरतो ना त्या तुका कळताला माझं गेलो
म्हणजे तुझं मेलो खणा गेलो, सोरो खाव गेलो.
गेलो गेलो सोरो नाही रे गेलो गेलो.
अगं तुझं आता तिथं बनी रडतो हो. कोणा राजा तुका एका सांगा कोणा मुलगा दाखवलं काय सांगतले आता ऐक काय सांगतय का.
कोणा या माका काय सांगतलो काय का
रोज आपलो सोरो भाव लिहिलोय काय पाय माझो काय होणार माझ्या पोटावर बसून मारलं.
हा हा मिया मारू दे ते माका ओढून घेत नाही समजला मा.
कोण मिळाले वरून?
ते पडता पडता माका बोलतोय.
आता आता काय करायला?
हा
बायल नको, संसार नको.
होय.
ही बायल बरी.
आता ही वार्ता ती सगळी समजला मा.
ही बायल असली काय मागा लक्ष्मी बरी आहे का? तुझा आता तोंडही बघून नाही ना.
हा नको बघू.
तू काय बघून नाही मेलच तरी असं ना. मी मी आता शेजाऱ्यांचा घेऊन शेजारी बरी आणतो.
जा रे. जा जा ते चला जा.
शेजाऱ्यांचा घेऊन
शेजाराक घे काय समजला मा.
तुका होया तुका लाळ्या या मेलच मी कळलं.
तुका सांगत नाही. जा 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 रे जा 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 जा. खरंच गेलो काय काय सांगा घेणार नाही पण नाही जाऊचो. कारण काय सकाळ दिवाळी संध्याकाळ काय परत घेऊन येतो समजला मा. हय हय सरच येतो पण माका काय असा काहीतरी लाकडा बघू काहीतरी मला निघोई लाकडा घेतला का समजला ना मा.